माझ्या समस्या आणि चिंता इतर पशुपालक शेतकऱ्यांसारख्याच आहेत. मला मिळणारे दुधाचे उत्पादन, त्याची गुणवत्ता आणि माझ्या जनावरांचे आरोग्य बघून निराशा येते. तसेच माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात. कोणत्या पशुखाद्याने माझ्या जनावरांना योग्य पोषण प्राप्त होईल? कोणते पशुखाद्य सर्वोत्तम आहे? मी प्रति लिटर दूध उत्पादन खर्च कसा नियंत्रणात ठेवू व अधिक नफा कसा मिळवू? दुधाचे अधिक उत्पादन मिळवण्यासाठी मी कोणती तरी जादू शिकायला हवी का? पण माझ्या ज्येष्ठ पाटील बंधूंना इतका नफा कसा काय मिळतोय? पाटील साहेब, काळजी करू नका. तुमच्यासाठी एक खास बातमी आहे. गोदरेज समृद्धी हे अधिक घनतेचे आणि योग्य प्रमाणात पोषण द्रव्ये, जीवनसत्वे व खनिजे असणारे पशुखाद्य आहे. गोदरेज समृद्धी जनावरांच्या आनुवंशिक क्षमतेनुसार सर्वाधिक दूध उत्पादन मिळवण्यास मदत करण्यासाठी खास तयार करण्यात आलेले आहे. गोदरेज समृद्धीच्या कमी मात्रेमध्येही जनावरे उत्तम प्रमाणात दूध देतात, ज्यामुळे दुधाचा प्रति लिटर उत्पादन खर्च कमी होतो. दुधाच्या उत्पादनामध्ये आणि गुणवत्तेमध्ये सुधारणा झाल्यामुळे अधिक नफा व संपन्नता प्राप्त करणे शक्य होते. गोदरेज समृद्धी हे एक परिपूर्ण सोल्युशन आहे, कारण ते पशु संशोधन व विकास यांसाठी काम करणाऱ्या नादिर गोदरेज सेंटरमध्ये सखोल संशोधन व व्यापक चाचण्या केल्यानंतर विकसित करण्यात आलेले आहे. गोदरेज समृद्धी, सर्वोत्तम पशु आहार, समृद्ध परिवार.